राज्य उत्पादन शुल्क विभागातील दुय्यम निरीक्षक गट क पदासाठी सुरू असलेल्या भरती प्रक्रियेत बदल करण्याचा शासन विचार करत आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली आहे. पवार म्हणाले की, सद्यस्थितीत भारती भरती प्रक्रिया थांबविणे शक्य नसेल तर ती प्रक्रिया पूर्ण केली जाईल. मात्र पुढील भरती प्रक्रिया शंभर टक्के विभागातील ज जवानांमधूनच म्हणजे अंतर्गत पदोन्नतीच्या आधारे करण्यात येईल. शासन सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याच्या दृष्टीनं विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेणार आहे. यामुळे विभागात कार्यरत असलेल्या जवानांना संधी मिळेल. तसेच व्यवस्थेत पारदर्शकता आणि न्याय्यतेचा दृष्टिकोन राखला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. या निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे आशेचे वातावरण निर्माण झाले असून भरती प्रक्रियेत होणाऱ्या बदलांकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
पहिल्यांदा मला सभागृहाला एक गोष्ट आणि आव्हाड साहेबांना पण सांगायची की लिपिकामधील शारीरिक अर्हता पूर्ण करणाऱ्यांनाच पात्र ठरवलं जातं. परंतु मी पण आज ब्रिफिंग घेत असताना, माहिती घेत असताना स- अध्यक्ष महोदय, हे बदललं पाहिजे. एक तर पहिल्यांदा दुय्यम निरीक्षकांचे सेवा प्रवेश नियम ब्याण्णवमध्ये केले, त्याच्यामध्ये साधारण पदोन्नतीने नियुक्त करण्याचे लिपिकमध्ये चाळीस टक्के जवान मधले साठ टक्के घेतले. नंतर पुन्हा दोन हजार चारमध्ये बदल केला, त्याच्यामध्ये लिपिकमधले वीस टक्के आणि जवानांमधले ऐंशी टक्के घेतले. आता आपण पुन्हा त्याच्यामध्ये बदल करतोय आणि आपण म्हणताय त्या प्रकारे इथनं पुढं लिपिकामधले आम्ही घेणार नाही. आत्ताची जी काही एक्झाम चाललेली आहे तेवढ्यापुरता कुणी कोर्टात जातील म्हणून मी विधी व न्याय खात्याला विचारतो. जर आत्ताचं पण मला थांबवता आलं तर मी आत्ताचंही थांबवेन आणि ते म्हणतील किंवा एवढं आता चालू आहे तेवढं फक्त पूर्ण करा, पुढच्या वेळेसपासून शंभर टक्के जवानांमधले घ्या, तर तशा प्रकारचा निर्णय राज्य उत्पादन शुल्क घेईल.
उत्तर तर उद्या आव्हाड साहेब.
मी म्हणूनच म्हणतोय की ती पत्र मला द्या, त्या पत्राचा आधार घेऊन त्याच्यातून मला जो निर्णय घ्यायचा आहे तो आत्ता घेता आला तरी मी त्या बाबतीमध्ये घेईन.
हां.
पण फारच अडचण आली, कुणी कोर्टात जाऊन पुन्हा ते सगळं थांबवलं तर तसं होणार असेल तर एवढ्या वेळेस ही लास्ट भरती होईल, पुढच्या वेळेसपासून शंभर टक्के जवानांचीच प्रमोशन देऊन भरती होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.